नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Malkapur नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे मनोहर शिंदे यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल त्यांचं आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यासह विविध मान्यवरांनी अभिनंदन केलंय. मलकापूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी गुरुवारी निवड प्रक्रिया पार पडली. मलकापूरच्या उपनगराध्यक्षपदी पुन्हा एकदा मनोहर शिंदे यांची वर्णी लागली असून स्वीकृत नगरसेवकपदी भाजपाचे सुहास राजाराम कदम व आमिर खान मुल्ला यांची निवड झाली आहे. निवडीनंतर उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांच्यासह स्वीकृत नगरसेवकाच्या समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करत गुलालाची उधळण करून मिरवणूक काढली. मलकापूर नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली असून या निवडणुकीत भाजपाने थेट नगराध्यक्षपदासह बहुमत मिळवले आहे. या निवडीनंतर उपनगराध्यक्षपद कोणाकडे जाणार, कोण होणार यावर राजकीय कल सुरू होता. अखेर गेल्या बावीस वर्षापासून ज्यांच्या हाती व ज्यांच्या भोवती मलकापूरच्या सत्तेचे समीकरण फिरते त्या मनोहर शिंदे यांचीच उपनगराध्यक्षपदी निवड झाली. नगराध्यक्ष तेजस सोनवले तसेच मुख्याधिकारी कपिल जगताप यांनी मनोहर शिंदे यांचं निवडीनंतर अभिनंदन केलं. याचबरोबर स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपमध्ये मोठी गर्दी होती. मात्र सुहास राजाराम कदम यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून मान मिळाला, तर व्यवसायाने वकील असलेल्या आमिर खान मुल्ला यांनाही स्वीकृत नगरसेवक पदाची संधी मिळाली. मनोहर शिंदे यांची मलकापूरच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले तसेच युवा नेते विनायक भोसले यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं. या संपूर्ण प्रक्रियेला सर्व नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होते. या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत गुलालाची उधळण करत मिरवणूक काढली.